नंतर या कवी संमेलनाचे पहिले कवी आदरणीय यू एच बलखंडे सर, समाज भूषण पुरस्कार प्राप्त हिंगोली सरांना विनंती आहे की सरांनी प्रस्तावना न करता आपली कविता सादर करावी.
कविता आहे. ही कविता देखील मी एका गीताद्वारे सादर करतोय. माता भगिनी आहेत, या अनुषंगाने मी कवितेला सुरुवात करतोय, जास्त न बोलता. आई बहिणी विद्यार्थी बांधवानो, आई बहिणीनो विद्यार्थी बांधवानो, ज्योत ठेवा अंतरी, अग ज्योत ठेवा अंतरी, बना ग माता सावित्री परी, बना ग माता सावित्री परी, बना ग माता रमाई परी. जशी सावित्री होती सिलवान, जशी सावित्री होती सिलवान, सिलपणामुळे झाली बलवान. करुण जनतेची सेवा, करुण जनतेची सेवा झाली धनवान, करुण जनतेची सेवा झाली धनवान. ज्योतिरावांची आस्तुरी बना ग माता सावित्री परी, बना ग माता सावित्री परी. हाला पेष्टा सहन केली, हाला पेष्टा सहन केली, परी कधी ना दुःखी झाली, परी कधी ना दुःखी झाली. अशी सावित्री ती माऊली, अशी सावित्री ती माऊली, शोभते ज्योती शेजारी, अग शोभते ज्योती शेजारी, बना ग माता सावित्री परी, बना ग माता सावित्री परी. सावित्रीमुळे तुम्हा आम्हाला, सावित्रीमुळे तुम्हा आम्हाला शिक्षणाचा मार्ग मिळाला, शिक्षणाचा मार्ग मिळाला. अहो अनमोल आसा, अहो अनमोल आसा मेवा मिळाला, अनमोल आसा मेवा मिळाला. तुमच्या आमच्या घरोघरी, अहो तुमच्या आमच्या घरोघरी, बना ग माता सावित्री परी, बना ग माता सावित्री परी. अंधश्रद्धेला नष्ट करावे, अंधश्रद्धेला नष्ट करावे, विज्ञानाची कास धरावे, विज्ञानाची कास धरावे. बाबा बुवांच्या नादी न लागावे, बाबा बुवांच्या नादी न लागावे. परिवर्तन करा घरोघरी, अग परिवर्तन करा घरोघरी. बना ग माता सावित्री परी, बना ग माता सावित्री परी. शेवटची कडे लक्ष द्या. ज्यांनी घडविले त्यांचे मुख्य नाम नाही, ज्यांनी घडविले त्यांचे मुख्य नाम नाही. आई बहिणीनो हे जमणार नाही, आई बहिणीनो हे जमणार नाही. कवी बलखंडेंना हे पटणार नाही, कवी बलखंडेंना हे पटणार नाही. कलंक शिक्षणावरी, अग कलंक शिक्षणावरी. बना ग माता सावित्री परी, बना ग माता रमाई परी, बना ग माता जिजाई परी. धन्यवाद. जय भीम.